नमस्कार, गणेश आनंदराव शिंदे, राहणार कार्वे, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी इथला रहिवासी आहे. दूध व्यवसाय हा माझा म्हणजे वडिलांच्यापासून आहे. माझ्या गोट्यात 45 गाय आहे, 8 कालवडी आहेत. अगोदर माझ्या गोट्यामध्ये म्हणजे दुधाचं उत्पादन व्यवस्थित नव्हतं. हे लॅक्टेशन चालू केल्यापासून दुधाचं उत्पादन चांगलं वाढलेलं आहे. प्रथमतः गायींचा म्हणजे दुधात 2 ते 3 लिटर मधून फरक पडला. 3 ते 4-5 पॉईंटने SNF fat SNF वाढला. MDF हे आम्हाला म्हणजे व्हॉट्सअपवरती या प्रदर्शनाचा व्हिडिओ आला की माझी गाय अशी मी त्या प्रदर्शनात अशी उतरावी, मी धोरण घेतले. मग मी ते त्यांच्या म्हणजे कॉन्टॅक्ट साधलं. त्या कॉम्पिटिशनमध्ये माझ्या गाईचा मिल्किंगमध्ये 2 नंबर आला. त्या कॉम्पिटिशनमध्ये माझ्या गाईने 37 700 प्लस दूध दिलं. इतर गायींमध्ये आणि माझ्या गायीमध्ये त्या कॉम्पिटिशनमध्ये गाईचं शायनिंग आणि गाय उत्तम दिसायला, उत्तम दुधाला दूध दूध पदार्थ उतरलं.
गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप दिल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. त्याचबरोबर गायीला mastitis सारखा आजार होत नाही. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजेच जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स क्लोजअप, वेट्रीमिक्स लॅक्टेशन वापरा. अधिक माहितीसाठी आमच्या vetrina कंपनीच्या 8600844450 या क्रमांकाशी संपर्क साधा. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्यात येतील आणि तुम्हाला दुग्ध व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करतील.